एकनाथ खडसे आमच्यासाठी अपशकुन ठरले. मुक्ताईनगरमधील भाजपच्या पराभवाचं खापर गिरीश महाजनांनी खडसे कुटुंबावर फोडलं. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर होताच राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असून भाजपच्या पराभवाचे खापर मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे आणि कुटुंबावर फोडलेले आहे. निकालानंतर केलेल्या परखड वक्तव्यामुळे जळगावच्या राजकारणात पुन्हा एकदा महाजन विरुद्ध खडसे हा जुना वाद ऐरणीवर आलेला आहे. मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीदरम्यान संपूर्ण जळगाव जिल्ह्याचे लक्ष या ठिकाणी केंद्रित झाले होते. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप, वादग्रस्त विधानं आणि राजकीय तणाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. विशेष म्हणजे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे स्वतः प्रचारात सक्रिय झाल्याने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात होती. मात्र निकालात आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या संजना पाटील यांनी तब्बल 2583 मतांनी नगराध्यक्षपदावर विजय मिळवला आणि मुक्ताईनगरमध्ये विजयोत्सव साजरा करण्यात आला. या निकालाकडे पाहता ही केवळ स्थानिक विजय पराभवाची लढाई न राहता खडसे कुटुंबासाठी मोठा राजकीय धक्का मानला जातो आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी थेट एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधत एकनाथ खडसे हा माणूस आमच्यासाठी अपशकुन ठरलेला आहे असे खळबळजनक विधान केलं आहे. ते पुढे म्हणाले, एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे राष्ट्रवादी शरद पवार गटात असताना भाजपच्या व्यासपीठावर येऊन प्रचार करतात, हे कार्यकर्त्यांना आणि मतदारांना पटलेले नाही. याचा थेट फटका आम्हाला बसला.
तर निश्चित मुक्ताईनगरमध्ये आमचा मोठा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे मी आधीपासून म्हणत होतो की या ठिकाणी आपण युतीमध्ये जाऊ, महायुतीमध्ये जाऊ, पण ते तसं काही स्थानिक नेत्यांमुळे त्या ठिकाणी जमलेलं नाही. आणि त्यातही खरं म्हणजे आमच्या पराभवाचं कारण म्हणजे एकनाथ खडसे मी असं म्हणेल, तर त्यांनी सांगितले परिवाराची लढाई आहे. आता पक्षामध्ये परिवार आला कुठून? तुम्ही वेगळ्या पक्षाचे आहात, तुम्ही राष्ट्रवादीचे आहात, शरद पवार गटाचे, आणि तुम्ही आमच्या स्टेजवरून प्रचार करायला लागलेत आणि कमळ कमळ सांगायला लागले तर लोकांना हे न पटणारं होतं. म्हणजे भुसावळला जायचं आम्हाला शिव्या घालायच्या भाजपला, रावेरला जायचं भाजपला शिव्या घालायच्या, मुख्यमंत्र्याबद्दल अर्वाच्य बोलायचं, पंतप्रधानांबद्दल काही बोलायचं, आणि मुक्ताईनगरमध्ये आलं की हा आमच्या परिवाराचा विषय आहे, पक्षामध्ये परिवाराकडे येऊ शकत नाही. तुमच्या घरामध्ये भले 3 पक्ष तुम्ही ते करत राहा, पण अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेला वागतात त्यावेळेला लोकांना हे चालत नाही. आणि आता खडसेंचं दुकान सांगतो मी, एकदम बंदच झालेलं आहे. कुठं काय त्यांचं दूध संघामध्ये होते, चेअरमन होते, त्यांच्या पत्नी पडल्या, बँकेमध्ये मुलगी होती ती घरी गेली. या ठिकाणी तुमच्या कोथळी गावामध्ये मी पुन्हा सांगेल, भाजपचा अध्यक्ष त्या ठिकाणी आहे, सरपंच त्या ठिकाणी आहे, बोदवड नगरपालिका आहे त्यांच्या मतदारसंघात, मुक्ताईनगर मतदारसंघात, तीसुद्धा त्यांची नाही, ती भाजप सेनेची त्या ठिकाणी आहे. तुमचं आहे काय? 2 वेळा मुलगी उभी राहिली, तीसुद्धा जोरात पडली.
तुमचं आहे काय? विनाकारण फक्त आपला डिंगोरा वाजवायचा आणि वाटेल तसं बोलायचं. पण मला वाटतं त्यांच्या या भूमिकेमुळे ते आमच्या स्टेजवर येऊन प्रचार करायला लागले कमळाचा, आमच्या रक्षाताईंबरोबर. त्यांची मुलगी जी राष्ट्रवादी काँग्रेसची महिला विंगची अध्यक्ष आहे ती सुद्धा इकडे भाजपचं कमळ घेऊन स्टेजवर चढायला लागली आणि बोलायला लागली, भांडायला लागली तिथे लोकांशी. मला असं वाटतं की अपयशाचं कारण खरं हेच आहे. यामुळेच आम्हाला मुक्ताईनगर हे गमवावं लागलं, अन्यथा आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये अजूनही पुढे गेलो असतो.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.